गुडघ्यांमधली गादी कमी होणे तसेच झीज होणे, ऑस्टिओआर्थरायटिस या सर्व कारणांमुळे सांधेदुखी सुरुवात होते व त्यामुळे चालणेही अवघड होते. अशा परिस्थितीमध्ये औषधांबरोबरच हे सात प्रकारचे व्यायाम अत्यंत उपयुक्त ठरू शकतात व ज्यामुळे नियमित सरावामुळे गुडघेदुखी कायमची आपण बरी करू शकतो. त्यातील पहिल्या व्यायाम प्रकारामध्ये गुडघ्याच्या खाली हा रोल ठेवलेला आहे व अशा पद्धतीने हा व्यायाम दहा वेळा दिवसातून दोन वेळा केला जातो. दहा रिपिटेशन याचे केले जातात. त्याचप्रमाणे ह्या दुसऱ्या व्यायामामध्ये दाखवल्याप्रमाणे गुडघ्याच्या खाली बेडशीटचा किंवा कॉटनचा किंवा टावेलचा रोल गुडघ्याखाली ठेवला जातो व गुडघ्याचे प्रेशर जमिनीच्या दिशेने दिले जाते व यामुळे स्नायूंना बळकटी मिळते. हा व्यायाम दिवसातून दोन वेळा केला जाऊ शकतो. तसेच दहा ते पंधरा वेळा याचे रिपिटेशन आपण करू शकतो. तिसऱ्या व्यायाम प्रकारामध्ये ज्याप्रमाणे आपण गुडघ्याच्या खाली रोल ठेवला त्याप्रमाणेच टाकेखाली हा रोल ठेवला जातो. डाव्या आणि उजव्या दोन्ही पायांनी हा व्यायाम कर केला जातो. गुडघ्याचे प्रेशर जमिनीच्या दिशेने यामध्ये दिलेले आहे. तीन किंवा पाच सेकंद याप्रमाणे गुडघा होल्ड करून ठेवावा व नंतर सैल सोडावा. हा पण दिवसातून दहा ते पंधरा वेळा एका सिटिंगमध्ये दहा ते पंधरा वेळा दिवसातून दोन वेळा व्यायाम केला जातो. चौथ्या व्यायाम प्रकारामध्ये पूर्ण पाय गुडघ्यापासून न वाकवता तीस ते चाळीस इंच वरती उचलावा व दहा ते वीस सेकंद असा होल्ड करून ठेवावा. डाव्या आणि उजव्या दोन्ही पायांनी हा व्यायाम केला जातो. दिवसातून दोन वेळा आपण हा व्यायाम करावा. यानंतर पाचव्या व्यायाममध्ये अँटीक्लॉकवाईज म्हणजे घड्याळी घड्याळाच्या दिशेने फिरते त्याच्या विरुद्ध दिशेने असा हा पाय फिरवायचा. एका वेळेस पाच रोटेशन हा पाय फिरवावा, नंतरच खाली ठेवावा. डाव्या पायाने झाल्यानंतर उजव्या पायाने पाच वेळा फिरवून नंतरच हा पाय खाली ठेवावा. असे हे पूर्ण सर्कल पाच पाचचे सर्कल असे दहा ते पंधरा वेळा रोटेशन तुम्ही करू शकता दिवसातून दोन वेळा.
यानंतर सहावा प्रकार म्हणजे दोन्ही सांध्यांच्यामध्ये उशी ठेवून गुडघ्यांचे प्रेशर आतील बाजूस द्यावे, ज्याने सांध्यांची मजबूती वाढू शकते. यामध्ये पाच सेकंद ते दहा सेकंद सांधा आतल्या बाजूने होल्ड करून ठेवावा, दाबून धरावा, नंतर सैल सोडावा. दहा ते पंधरा वेळा रिपिटेशन करून दिवसातून दोन वेळा हा व्यायाम याच्यासोबत केला जातो. यानंतरच्या सातव्या व्यायाम प्रकारामध्ये मांडीच्या खाली गुडघ्याच्या सांध्याखाली न ठेवता मांडीच्या खाली उशी ठेवून गुडघ्यापासून वर खाली वर खाली अशी हालचाल सांध्याची यामध्ये करावी. दहा ते पंधरा वेळा अशी सांध्याची हालचाल दोन्ही पायांनी अल्टरनेट पद्धतीने करावी. दिवसातून दोन वेळा हा सर्व व्यायामासोबत हा सातवा व्यायाम करावा. सांध्याची क्षमता याने वाढत जाते. धन्यवाद.